नमस्कार, मी रेणू या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार आहात बाहीची डिझाईन. इथं खूप सुंदर आणि अतिशय साध्या सोप्या पद्धतीने मी स्टेप बाय स्टेप दाखवलेली आहे. तरी हा व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथं बाहीची मी कटिंग करून घेतलेली आहे अस्तर आणि मेन फॅब्रिक. तर उंची आहे 10 इंच आणि इथं रुंदी मी घेतलेली आहे 8.5 इंच. 32 छाती असल्यामुळे रुंदी ही 8.5 इंच मी घेतलेली आहे आणि असा शेप देऊन मी कटिंग करून घेतलेली आहे. तर इथं अस्तर मी घेतलेलं आहे आणि मेन फॅब्रिकसुद्धा इथं कटिंग करून घेतलेलं आहे, पाहू शकता इथं. तर याप्रमाणे मी बघा तुम्हाला डिझाईन दाखवणार आहे. तर हा काट आहे जितका आपण तो आपण इथं मोजून घेणार आहे, कारण तितका भाग आपण पॅकच ठेवणार आहे आणि वरच्या बाजूने इथं पोटली बटन जोडणार आहे. तर ह्याप्रमाणे अस्तर मी घेतलेला आहे, तर जॉईंट दिलेला आहे अस्तरला कमी पडलेला कापड म्हणून. तर याप्रमाणे बघा इथं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि सेंटर पॉईंट आपण मध्य काढून घेणार आहे. तर इथं बरोबर दोन मार्किंग करून घ्यायचे आहेत वरती आणि खाली, आणि एक लाईन आखून व्यवस्थितपणे घ्यायची आहे ह्याप्रमाणे. तर इथं मार्किंग करून घेतलेली आहे मी. तर आता मेन फॅब्रिक घ्यायचं आहे. तर इथं मेन फॅब्रिक ह्याप्रमाणे ठेवायचं आहे. तर आतील कापड हे मेन फॅब्रिकचं सरळ आहे आणि वरती अस्तर हा उलट बाजूने ठेवलेला आहे. तर याप्रमाणे ठेवून घ्यायचं आहे, कारण आपण पलटून घेणार आहे, वरचा अस्तर हा आतील बाजूने करणार आहे, त्यासाठी मेन फॅब्रिक हे सरळच ठेवायचं आहे आणि अस्तर हा उलट बाजूने ठेवायचा आहे वरच्या बाजूने. तर इथे ह्याप्रमाणे पिना मी जोडून घेतलेले आहेत आणि आता इथं मार्किंग करून घ्यायचे आहे. जितका आपण काट आपला आहे तितका आपण इथं मोजून घ्यायचा आहे आणि अस्तरच्या बाजूने इथं मार्किंग करून घ्यायची आहे, जितका आपण काट आहे तितका. तर इथं काठाच्या वरती बघा इथं लाईन आखून घ्यायची आहे, कारण इथं मी पोटली बटन जोडणार आहे कट करून. तर इथं लाईन आखलेली आहे, तिथं थोडासा इथं एक लाईन अशी गॅप ठेवायची आहे आणि जरासं अंतर मध्यभागी ठेवायचं आहे आणि कडेने एक शिलाई देऊन घ्यायची आहे. तर ही लाईन आखलेली आहे, त्याच्या कडेने थोडंसं अंतर ठेवायचं आहे आणि शिलाई देऊन घ्यायची आहे. तर असं परतून घेऊन पुन्हा आपण मार्किंग केलेलं आहे तिथपर्यंत शिलाई देऊन घ्यायची आहे. पुन्हा वरपर्यंत पुन्हा एक शिलाई मध्ये थोडंसं अंतर ठेवून इथं शिलाई देऊन घ्यायची आहे. तर मध्यभाग बघा इथं सेंटर आहे तो आपण इथं कट करून घ्यायचा आहे, कारण दोन्ही बाजूने शिलाई आहे आणि मध्ये थोडंसं गॅप आहे तिथून कट द्यायचा आहे. आणि इथं दोन्ही बाजूने बघा कॉर्नरवरती छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत, कारण व्यवस्थित पलटलं जातं त्यासाठी. तर इथं पिना लावून आपल्याला घेतल्या होत्या त्या काढायच्या आहेत आणि इथं अस्तर आतील बाजूने पलटून घ्यायचं आहे. तर ह्याप्रमाणे पलटून घेऊन व्यवस्थितपणे दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर इथे ह्याप्रमाणे आतील अस्तर हा दिसू नये त्याप्रमाणे इथं एक दाबटीप देऊन घ्यायची आहे.
तर इथं ह्या आधी मी खूप सारे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत मैत्रिणींनो. तर ह्या व्हिडिओतील थोडंफार काही आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर ह्या आधी मी खूप सारे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, त्याचे लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन, ते तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर ह्याप्रमाणे बघा इथं दाबटीप देऊन घेत आहे मी. तर मैत्रिणींनी इथं पूर्णपणे दाबटीप देऊन घेतलेली आहे मी, पाहू शकता इथं व्यवस्थितपणे दाबटीप द्यायची आहे. आणि आता इथं साईडने बघा अस्तर आणि मेन फॅब्रिक दोन्ही मिळून बघा इथं शिलाई देऊन घ्यायची आहे, म्हणजे जोडून घ्यायचं आहे शिलाई देऊन. तर इथं जोडून झाल्यानंतर राहिलेलं एक्स्ट्राचं कापड इथं कट करून घ्यायचं आहे. तर इथं साईडनं असलेलं कापडसुद्धा मी बाजूने कट करून घेतलेलं आहे. तर इथं मी छोटे छोटे चौरस कट करून घेतलेलं आहे कापड इथं, कारण इथं पोटली बटन्स मी तयार करणार आहे. तर इथं थर्माकोलचे छोटे छोटे बॉल घेतलेले आहेत. तर तुमच्याकडे जर बॉल नसतील तर कापडचे छोटे छोटे तुकडे करायचे आणि यामध्ये ठेवून बघा ह्याप्रमाणे तुम्ही गुंडाळून घेऊ शकता. तर पोटली बटन त्याचेसुद्धा बनवू शकता. तर माझ्याकडे थर्माकोल असल्यामुळे मी थर्माकोलचेच पोटली बटन्स बनवणार आहे. तर इथे सुई धागा घेतलेला आहे मी, सुई धाग्याच्या साहाय्यानेच आपण इथं पोटली बटन बनवणार आहे. तर याप्रमाणे फिरवून घ्यायचं आहे राऊंड आकाराने आणि ह्याप्रमाणे एक गाठ देऊन घ्यायची आहे आणि घट्ट अशी आपण पोटली बटन तयार करून घेणार आहे. तर ह्याप्रमाणे सहा पोटली बटन मी बनवणार आहे. तर इथं एक पोटली बटन मी बनवलेलं आहे, त्याचप्रमाणे इथं दुसरंसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ह्याप्रमाणे मी पुन्हा एक कापड घेतलेला आहे आणि ह्यामध्ये बरोबर मध्यभागी ठेवायचं आहे आणि ह्याप्रमाणे व्यवस्थित पकडून घ्यायचं आहे हाताने आणि असं सुई आतमध्ये ओवून घ्यायची आहे आणि तोच धागा आपण पूर्णपणे गुंडाळून घ्यायचा आहे आणि ह्याप्रमाणे पोटली बटन तयार करून घ्यायचं आहे. तर असेच सर्व मी पोटली बटन्स तयार करून घेणार आहे. तर ह्याप्रमाणेच तर इथं पाहू शकता इथं ह्याप्रमाणे दोन मी पोटली बटन बनवलेले आहेत. त्या इथं राहिलेलं एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं, जास्त कट करायचं नाही, थोडं एक्स्ट्रा ठेवायचं आहे कारण आपण ते शिलाई घालणार आहे त्यासाठी. तर इथं पूर्णपणे पोटली बटन्स म्हणजे बनवून तयार झालेले आहेत. तर राहिलेलं कापड मी कट करून घेतलेलं आहे. तर आता इथं कोणत्या पद्धतीने जोडायचं आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथं मी बाही घेतलेली आहे, वरती अर्धा इंच सोडायचं आहे आणि त्याच्या खाली एक एक इंचाने मार्किंग करून घ्यायची आहे.
बरोबर. तुम्हाला जर जोडून जोडून लावायचं असेल एकाच्या खाली एक तर तुम्ही त्याप्रमाणे जोडून घेऊ शकता. तर मी थोडा थोडा अंतर इथं मध्ये गॅप सोडत आहे, त्याप्रमाणे इथं मी 6 बटन्स घेतलेले आहेत. तुम्हाला जर पूर्ण लावायचे असतील तर तुम्हाला जास्त बटन्स घ्यावे लागतील. तर याप्रमाणे ठेवून जिथं मी मार्किंग केलेलं आहे त्याच ठिकाणी एक एक ठेवून बघा व्यवस्थितपणे हे पोटली बटन जोडून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, ह्या व्हिडिओतील थोडंफार काही आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथं ह्याप्रमाणेच मी पुन्हा ह्या व्हिडिओ चॅनलवरती खूप सारे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही जाऊन बघू शकता किंवा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी काही लिंक देईन, ते तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर ह्याप्रमाणे मी पोटली बटन जिथं मार्किंग केलेले आहे तिथंच बघा ठेवून व्यवस्थितपणे जोडून घेत आहे. तर इथं पूर्णपणे 6 बटन्स मी जोडून घेतलेले आहेत. तर पाहू शकता इथं उलट बाजूने राहिलेलं एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं आहे पुन्हा. तर बघा इथं याप्रमाणे कट करून घ्यायचं आहे. तर इथं पाहू शकता सरळ बाजूने बघा ह्याप्रमाणे डिझाईन दिसणार आहे आपली. तर आता काय करायचं आहे, आता इथं सुई धागा मी पुन्हा घेतलेला आहे, कारण आपण हे पुन्हा एक एक शिलाई देऊन घेणार आहे. दुसऱ्या बाजूने हे आपले पोटली बटन जोडलेले आहेत ते आतील बाजूने पुन्हा शिलाई देऊन घ्यायचे आहे. म्हणजे इथं पोटली बटन जिथं जोडलेलं आहे तिथं एक एक मार्किंग पुन्हा करून घ्यायचे आहे आणि सरळ बाजूने बघा वरती केलं पाहिजे पोटली बटन याप्रमाणे आणि उलट बाजूने आपण इथं शिलाई देऊन घेणार आहे. तर याप्रमाणे व्यवस्थित ठेवून एकावर एक पोटली बटन एक एक करून शिलाई देऊन घ्यायचं आहे, म्हणजे पोटली बटन जोडून घ्यायचं आहे. तर इथं बाहीची 2 पोटली बटन्स मी जोडून दाखवलेले आहेत तुम्हाला. राहिलेले पोटली बटन्स मी पुन्हा जोडून घेणार आहे ह्याच पद्धतीने. पाहू शकता इथं जोडून झालेले सुद्धा आहेत. आणि आता काय करायचं आहे, आपलं खालील दंड घेरा आहे तितका आपण इथं कॅनव्हास पेपर घेणार आहे. जर तुम्हाला कॅनव्हास पेपर जर नसेल तुमच्याकडं तर तुम्ही फक्त अस्तरसुद्धा कापड घेऊ शकता.
तर इथं कॅनव्हास पेपर घेतलेला आहे, त्याच साईजनुसार इथं अस्तरसुद्धा मी घेतलेला आहे. तर इथं कॅनव्हास पेपर ह्याप्रमाणे फोल्ड करून घ्यायचा आहे आणि इथं मार्किंग करून घ्यायचे आहे. बरोबर फोल्डच्या बाजूने 2 इंचाने मार्किंग करून घ्यायचे आहे. पुन्हा 2 इंचाने मार्किंग करून असे हे 3 मार्किंग मी करून घेतलेले आहे 2-2 इंचाने. आणि इथं जितका पण आपला दंडघेर आहे तितकाच मी इथं कॅनव्हास पेपर घेतलेला आहे. पाहू शकता इथं मी ठेवूनसुद्धा दाखवलेला आहे तुम्हाला. तर याप्रमाणे मी मार्किंगसुद्धा करून घेतलेले आहे 2-2 इंचाने. तर आता इथे एक पिन जोडून घ्यायची आहे आणि इथं आकार देऊन घेणार आहे मी डिझाईनचा. तर इथं 2-2 इंचाने हे मार्किंग केलेले आहेत, ते थोडं डार्क करून दाखवते मी तुम्हाला, कारण दिसत नाही आहे व्हिडिओमध्ये. तर याप्रमाणे आपण इथं डिझाईन देऊन घेणार आहे आकार. तर राऊंड आकार मी इथं कट करणार आहे. तर इथं ह्याप्रमाणे मी आकार देऊन घेणार आहे, पाहू शकता इथं. तर इथं आकार देऊन झाल्यानंतर हे कट करून घ्यायचं आहे. जसं आपण आकार मार्किंग करून घेतलेला आहे त्याप्रमाणेच इथं कटिंग करून घ्यायचं आहे कॅनव्हास पेपर. तर इथं कॅनव्हास पेपर ह्याप्रमाणे कट करून झालेला आहे, पाहू शकता इथं. आणि आता इथं अस्तरचं कापड मी घेतलेलं आहे. तर हे अस्तरचं कापड थोडंसं एक्स्ट्रा घ्यायचं आहे अर्धा इंचानं आणि असं हे फोल्ड करून बघा ह्याप्रमाणे शिलाई देऊन घ्यायचं आहे एका बाजूने. डिझाईनच्या वरच्या बाजूनेच हे अस्तरचं फोल्ड करून शिलाई देऊन घ्यायची आहे. तर इथं अस्तरची पट्टी आपली शिलाई देऊन झालेली आहे. तर ह्याप्रमाणे ठेवून घ्यायचं आहे. पाहू शकता इथं कॅनव्हास पेपर मी कोणत्या पद्धतीने ठेवलेला आहे. अस्तरचा भाग आतील बाजूने आणि कॅनव्हास पेपर वरच्या बाजूने ह्याप्रमाणेच ठेवून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं कापड थोडंसं कट करून घ्यायचं आहे खालील बाजूने आणि इथं आपण जोडून घेणार आहे. तर ह्याप्रमाणे ठेवून घ्यायचं आहे. तर मध्ये सेंटर भाग व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे कॅनव्हास पेपरचा. आणि इथं पाहू शकता इथं सेंटरवरतीच मी ठेवलेलं आहे व्यवस्थितपणे आणि ही डिझाईन आहे त्याचनुसार इथं शिलाई देऊन घ्यायचं आहे. तर इथं पूर्णपणे शिलाई देऊन झालेली आहे. तर राहिलेलं मधील कापड हे एक्स्ट्राचं कट करून घ्यायचं आहे. तर याप्रमाणे व्यवस्थितपणे डिझाईन ही कट करून घ्यायची आहे.
तर मैत्रिणींनो, इथं पूर्णपणे राहिलेला एक्स्ट्राचा कापड कट करून झालेला आहे. तर आता इथं छोटे छोटे कट देऊन घ्यायचं आहे. प्रत्येक कॉर्नरला आपण एक एक कट देऊन घ्यायचं आहे आणि राऊंड आकार आहे तिथं तिथं छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहे आणि शिलाईच्या बाहेर येणार नाही याप्रमाणे इथं व्यवस्थितपणे छोटे छोटे कट देऊन घ्यायचं आहे. तर इथं पूर्णपणे शिलाई देऊन कट करून झालेला आहे एक्स्ट्राचा भाग आणि इथं ह्याप्रमाणे बघा व्यवस्थितपणे फोल्ड करून घ्यायचं आहे. तर ती डिझाईनचा आकार व्यवस्थितपणे सरळ करून घ्यायचा आहे आणि वरून एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, इथं दाबटीप देऊन सुद्धा झालेली आहे, पाहू शकता इथं. आणि आता पलटून घ्यायचं आहे उलट बाजूने ह्या पट्टीला पुन्हा एक शिलाई देऊन घ्यायचं आहे. तर इथं शिलाई देऊन झालेली आहे आणि पूर्णपणे बाहीची आपली डिझाईन तयार झालेली आहे. तर इथं 9.5 इंच तयार झालेली आहे बाही. एकूण पूर्ण लांबी ही 9 इंच तयार होणार आहे, कारण वरती अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार आहे. तर आता इथे एक शिलाई देऊन पूर्णपणे तुम्हाला बाहीची डिझाईन दाखवणार आहे. तर इथं मी कच्ची शिलाई दिलेली आहे. तर ह्याप्रमाणे आपली बाही तयार झालेली आहे. तर पलटवून सुद्धा दाखवते बघा, पाहू शकता इथं. तर ह्याप्रमाणे आपली डिझाईन खूप सुंदर अशी तयार झालेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ बाहीची डिझाईन तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, काळजी घ्या, धन्यवाद.